चारचाकी वाहनाची विक्री करून देतो अशी बतावणी करून टेंबलाईवाडी इथल्या सागर देसाई यांची तीन चारचाकी वाहनं घेऊन बनावट कागदपत्रांच्या आधारे त्याची परस्पर विक्री करणाऱ्या टोळीला शाहूपुरी पोलिसांनी अटक केली आहे. निलेश सुर्वे, मोहम्मद कुरेशी, सकीब शेख, शहजामा खान, शेख आसिफ अशी त्यांची नावं आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून एकोणसाठ लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या तीन आलिशान मोटारी आणि बनावट कागदपत्र तयार करण्यासाठी वापरलेलं साहित्य जप्त केलंय. टेंबलाईवाडी इथं राहणारे सागर देसाई यांच्या तीन आलिशान मोटारी विक्री करून देतो अशी बतावणी करून संजय हवालदार, निलेश सुर्वे, हसन जहागीरदार यांनी आपल्या काही साथीदारांच्या मदतीनं एप्रिल दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत एकोणसाठ लाख सत्तर हजार रुपयांची फसवणूक करत सागर देसाई यांच्या मालकीच्या तीन आलिशान मोटारी बनावट कागदपत्राच्या आधारे परस्पर विक्री करून देसाई यांची फसवणूक केली होती. या प्रकरणी सागर देसाई यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शाहूपुरी पोलिसांनी या प्रकरणी निलेश सुर्वे, मोहम्मद कुरेशी, सकीब शेख, शहजामा खान, शेख आसिफ यांना अटक केली आहे. तर यातील अन्य एक संशयित आरोपी हसन जहागीरदार हा सध्या न्यायालयीन कोठडीत असल्यानं त्याला न्यायालयीन कोठडीची मुदत संपल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडीची मुदत संपल्यानंतर ताब्यात घेण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे परस्पर चारचाकी आलिशान मोटारींची विक्री करून आर्थिक फसवणूक करणाऱ्या टोळीकडून सुमारे एकोणसाठ लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या तीन आलिशान मोटारी, बनावट कागदपत्र तयार करण्यासाठी वापरलेलं साहित्य जप्त केलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक संतोष डोके, पोलीस उपनिरीक्षक आकाश जाधव, अंमलदार मिलिंद बांगर, भैरव माने, मंजर लाटकर, कृष्णात पाटील, रवी आंबेकर, बाबा ढाकणे, सुशील कुमार गायकवाड, सनीराज पाटील, महेश पाटील, अमोल पाटील, राहुल पाटील यांनी केली आहे.